नमस्कार शेतकरी बांधवांनो, Sailif SG या सोलरची आज फिटिंग झालेली आहे कोपरगाव तालुक्यामध्ये. 6 प्लेट आहे, 3ची मोटर आहे, 3 HPचा पंप, हा कंट्रोलर. आपण याचं पाणी पण बघू कशी मारते कशी नाही. सोबत मी शेतकऱ्यांची मुलाखत पण अपलोड करणार आहे शेवट. याच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल. हा कंट्रोल पॅनल फिटिंग तुम्ही बघू शकता आणि ट्रॅक्टरची जाडी पण बघू शकता. पूर्ण हेवी मटेरियल आहे. हे पाणी आहे मित्रांनो आणि 85 फूट खोल सोडलेले आहे मोटर. 3 HPचा पंप आहे. त्याचा तुम्ही प्रेशर पण बघू शकता. 2.5 इंची पाईप आहे हा. 85 फूट सोडलेली. चला धन्यवाद. काका नाव सांगा तुमचं.
विष्णू चंद्रभान पाडेकर, धोंडेवाडी.
गाव? गोंदेवाडी. बरं, मोटर कितीची आहे तुमची?
3 HP.
3 HP. बरं, किती फूट सोडली?
हा, ही जवळजवळ 85 फूट पडली.
85 फूट सोडली. बरं, पाणी कसं वाटलं?
पाणी चांगलं वाटतं.
किती महिन्यात आलं तुमचं सोलर?
हा, एक महिना झाला.
एक महिन्यात आलं ना?
हो.
पाणी कसं आहे?
पाणी चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हा.
आवडलं तुम्हाला?
हो.
100%?
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
7350 176263.
हां. बरं, आणि तुमचा ॲड्रेस परत पूर्ण सांगा पूर्ण.
विष्णू चंद्रभान पाडेकर, मुक्काम 20 धोंडेवाडी,
बरं, तालुका?
तालुका कोपरगाव, अहमदनगर.
जिल्हा? ओके.